आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन चंद्राचा लपणडाव आणि पावसाळी वातावरणात गवताळ अभयारण्यात प्राणी गणना वन्यप्रेमींनी घेतला निसर्ग रात्रीचा अनुभव खानदेश आणि मराठवाड्याच्या सीमेवर वसलेल्या व जैववैविध्यतेने समृद्ध असलेल्या गौताळा ऑट्रम अभयारण्यात दरवर्षी बौद्ध पौर्णिमेला वन्य प्राणी प्रंगणात करण्यात येते यंदाही सोमवार बारा मे रोजी प्राणी गणना करण्यात आली मात्र या प्राणी गणनेवर अवकाळी पावसाचं सावट होतं त्यातही नोंदी घेण्यात आल्या त्यात एक बिबट सह हरिण सांबर नीलगाय रानडुक्कर डुक्कर मुंगू साप ससा मोर यांची गणना करण्यात आली सदुसष्ठ प्राण्यांची नोंद झाली वन्यप्राणी प्रगणासाठी पाटणा जंगलात सुमारे आठ पाणवठ्यावर ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले होते ठिकाणी प्राणी निरीक्षणासाठी निसर्ग अनुभव मचान उभारण्यात आलं होतं सोमवारी सायंकाळी साडेचार वाजल्यापासून मंगळवार सकाळी आठ वाजेपर्यंत ही मोहीम चालली निसर्ग अनुभव घेण्यासाठी पस्तीस निसर्गप्रेमी सहभागी झाले होते प्राणी निरीक्षण करताना याही वर्षी अवकाळी पावसाचं सावट होतं त्यामुळं एक बिबट सहा हरिण दोन सांबर दहा नीलगाय सोळा रानडुक्कर दोन मुंगूस एक साप चार ससा पंचवीस मोर अशी प्राणी गणना होऊ शकली राजेश ठोंबरे सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनीही सहभाग नोंदवला वन अधिकारी एम के रहाटवाळ यांच्यासह वनपाल डी के जाधव टी एल गादे चव्हाण वनरक्षक आर जी तडवी ए बी मोरे पी सी कुलकर्णी गोकुळ सोनवणे अमित पाटील यांच्यासह वन मजूर व निसर्गप्रेमी सहभागी झाले होते पावसाचं वातावरण आणि चंद्राचा लपंडा असला तरी दाट जंगलातील रात्री प्राणी पक्षी प्राणी यांच्या निरव शांतता आणि शुद्ध हवा याचा मनमुराद आनंद या निसर्गप्रेमींनी घेतला हे मात्र निश्चित सनेज ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार